असतील ना तर नाही तुला पाहतेरी नंतर सुबोध भावेचे पुन्हा छोट्या पडद्यावर पुनरागमन नव्या मालिकेचा प्रोमो प्रदर्शित आता अभिनेता सुबोध भावे कोणत्या मालिकेत दिसणार त्याच्यासोबत कोणती अभिनेत्री दिसणार असा प्रश्न सर्वांना पडला असेल चला जाणून घेऊया त्याच्या आगामी मालिकेविषयी छोट्या पडद्यावरील मालिका प्रेक्षकांसाठी नेहमीच करमणुकीचे साधन ठरत असतात तसंच या मालिकांमध्ये काम करणारे कलाकार संपूर्ण महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचताना दिसतात मराठी चित्रपटसृष्टीमध्ये असे अनेक कलाकार आहेत ज्यांनी करिअरची सुरुवात छोट्या पडद्यापासून केली ज्यामध्ये प्राजक्ता माळी ललित प्रभाकर सईता आभणकर आणि इतर काही कलाकारांचा समावेश आहे अभिनेता सुबोध भावे देखील तुला पहा रे या मालिकेत काम करताना दिसला होता आता सुबोध पुन्हा छोट्या पडद्यावर पुनरागमन करत आहे सुबोधची तुला पाहते ही मालिका तुफान हिट ठरली त्यानंतर आता पुन्हा त्याची नवी मालिका येत आहे या मालिकेचा प्रोमो सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे सुबोध सोबत या मालिकेत राजा राणेची गजोडी या मालिकेतील अभिनेत्री शिवानी सोनार महत्त्वाच्या भूमिकेत दिसणार आहे त्यामुळे सुबोध आणि शिवानीला एकत्र पाहण्यासाठी सर्वजण उत्सुक आहेत सुबोध भाव्याने शिवानी सोनार यांची तू भेटशी नव्याने नव्यानी ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे ही मालिका सोनी मराठी वाहिनीवर प्रेक्षकांना पाहायला मिळेल या मालिकेची पहिली झलक नुकतीच प्रदर्शित झाली असून या मालिकेचा थोडा हटके प्रोमो सर्वांचं लक्ष वेधून घेताना दिसतोय या मालिकेच्या प्रोमोमध्ये पंचवीस वर्षापूर्वी कॉलेजमधील आठवणी जाग्या करण्यात आल्या आहेत त्यामध्ये सुबोध भावे हा अतिशय तरुण दिसत आहे तो माही या तरुण मुलाच्या भूमिकेतही दिसणार आहे आणि एका शिक्षकाच्याही हा प्रोमो शेअर करत नातं जपण्यासाठी सोबत हवी असते फक्त निरंतर प्रेमाची कारण जगाला श्वासाची नाही तर प्रेमाची गरज असते असं कॅप्शन देण्यात आलं आहे या प्रोमोवर निटकरांनी कमेंट करत आनंद व्यक्त केला आहे अनेकांनी सुबोधाने शिवनेला एकत्र पाहण्यासाठी उत्सुक असल्याचं म्हटलं आहे ही मालिका कधी सुरू होणारे अद्याप स्पष्ट झालेलं नाही